Hello everyone, welcome to my channel. आता आपण इतिहासलेखन आणि पाश्चात्त्य परंपरा हा जो धडा आहे याचा आपण एक्सप्लेनेशन पाहून घेतलेला आहे. याच्यावर आधारित जी प्रश्न उत्तर आहे, म्हणजे या धड्याखालचे जे प्रश्न उत्तर आहे त्या प्रश्न उत्तरांकडे आपण वळूया. या प्रश्नांची उत्तरं मी तुमच्यासाठी वेगळी काढून ठेवलेली आहे. काही पुस्तकातलाच पार्ट आहे, काही इतर पार्ट आहे. बघा, स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न आहे एक अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पहिला आहे आधुनिक इतिहास लेखनाचा जनक टिंबटिंब यास म्हणता येईल, तर याचं उत्तर राहील वॉल्टेअर. दुसरा आहे आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ टिंबटिंब याने लिहिला, तर त्याचं उत्तर राहील मायकल फुके. नंतर पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लि ओळखून लिहा, तर चार जोड्या दिलेल्या आहे आपल्याला. जॉर्ज विल्हेम फ्रेडरिक हेगेल याने रिझन इन हिस्ट्री हे लिहिलेलं आहे. नंतर Leopold von Ranke the theory and practice of history. नंतर तिसरा आहे हिरोडोटस the histories. आणि चौथी जी जोडी आहे ही चुकीची आहे, Karl Marx discourse on the method, ही जोडी चुकीची आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे दुसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. याच्यामध्ये पुढ पहिला आहे द्वंद्ववाद. आता याचे उत्तर मी बाजूला लिहून ठेवलेले आहे. द्वंद्ववाद बघा, द्वंद्ववाद म्हणजे काय? एखाद्या घटनेचा अर्थ लावण्यासाठी परस्पर विरोधी असे दोन सिद्धांत मांडून त्यातून योग्य तर्क लावला जातो, या मांडणीला द्वंद्ववाद असे म्हणतात. जॉर्ज हेगेल याने या सिद्धांताची मांडणी केली. हेगेलच्या मते कोणत्याही घटनेचा अर्थ लावण्यासाठी तिची वर्गवारी दोन विरोधी प्रकारात करावी लागते, त्याशिवाय मानवी मनाला त्या घटनेचे आकलन होत नाही. उदाहरणार्थ खरे खोटे, चांगले वाईट या पद्धतीला द्वंद्ववाद असे म्हणतात. त्याच्या दुसरा आहे मुद्दा अजून आपण ऍड करू शकतो, दोन्ही परस्पर विरोधी सिद्धांताची उलटसुलट चर्चा केल्यावर दोन्ही सिद्धांतातील सार असलेली समन्वयक मांडणी करता येते. असे न केल्यास मानवी मनाला त्या घटनेचे नीट आकलन होत नाही. थोडक्यात दोन्ही परस्पर विरोधी विचारांच्या चर्चे चर्चेतून जी समन्वयकात्मक मांडणी होते त्या पद्धतीलाच द्वंद्ववाद असे म्हणतात. त्याच्यातला दुसरा प्रश्न होता ॲनल्स प्रणाली. ॲनल्स प्रणाली म्हणजे काय? बघा, एक, राजकीय अभ्यासाबरोबरच स्थानिक लोक तत्कालीन हवामान, व्यापार, शेती, तंत्रज्ञान, दळणवळण व संपर्काची साधने, सामाजिक विभागणी आणि सामूहिक मानसिकता यांचा अभ्यास करणे महत्त्वाचे मानले जाऊ लागले. या विचारप्रणालीलाच ॲनल्स प्रणाली असे म्हणतात. ॲनल्स म्हणजे वार्षिक इतिवृत्त.
घटना ज्या काळात घडली तिचा केवळ राजकीय नव्हे तर तत्कालीन सामाजिक, आर्थिक इत्यादी संवर संवर्गांशी अभ्यास केल सॉरी सर्वांगीण अभ्यास केला पाहिजे असे मानणारी ॲनल्स प्रणाली सुरू करण्याचे आणि तिचा विकास करण्याचे श्रेय फ्रेंच इतिहासकारांना दिले जाते. त्याच्यानंतर तिसरा पार्ट होता, तिसरा प्रश्न आहे पुढील विधाने स्पष्ट करा. आता विधाने स्पष्ट करायला लावलेली आहे. पहिला प्रश्न आहे त्याच्यामध्ये दिलेला आपल्याला, स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत विविध पैलूंवर विचार करणारे संशोधन सुरू झाले. तर याचं उत्तर आपल्याला असं लिहिता येईल. बघा, इतिहास लेखनात पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा प्रभाव होतो होता. सीमा द बोव्हा या फ्रेंच विदुषीने का इतिहास लेखनात स्त्रीवादी भूमिका मांडली? त्यामुळे स्त्रीवादी इतिहास लेखनात स्त्रियांचा समावेश केला गेला. इतिहास लेखनाचा पुनर्विचार करण्यावर भर दिला. क्षेत्रातील पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा सिमॉन द बोव्हा यांच्या या स्त्रीवादी भूमिकेमुळे स्त्रियांशी संबंधित नोकरी, ट्रेड युनियन, स्त्रियांचे कौटुंबिक जीवन यांच्याशी निगडीत विविध पैलूंवर विचार करणारे संशोधन सुरू झाले. एकोणावीसशे नव्वद नंतर स्त्री हा एक स्वतंत्र सामाजिक वर्ग मानून इतिहास लिहिण्यावर भर दिला गेलेला दिसतात. नंतर आहे फुके यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व का म्हटले जाते? तर याचं उत्तर आपल्याला लिहिता येईल असं. बघा, विसाव्या शतकामधील फ्रेंच इतिहासकार मायकल फुके यांच्या लिखाणाच्या माध्यमातून इतिहास लेखनाची एक नवीन संकल्पना पुढे आली. त्याच्या आर्किओलॉजी ऑफ नॉलेज या ग्रंथामध्ये त्याने इतिहासाची कालक्रमानुसार अखंड मांडणी करण्याची पद्धत चुकीची आहे असे प्रतिपादन केले. तीन, पुरातत्वांमध्ये अंतिम सत्यापर्यंत पोहोचणे हे उद्दिष्ट नसून भूतकाळातील स्थित्यंतरांचे स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न असतो, याकडे त्यांनी लक्ष वेधले. आणि चौथा आहे, फुको याने इतिहासातील स्थित्यंतराचे स्पष्टीकरण देण्यावर भर दिला म्हणून त्याने या पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले आहे. त्याच्यानंतर चौथा प्रश्न जो आहे त्याचं उत्तर मी तुम्हाला नंतर सांगतो हे सगळं झाल्यावर, कारण की तो आपल्याला एक डायग्राम आहे आणि त्याच्यामध्ये ते सांगायचं आहे फक्त. पाचवा प्रश्न बघूया. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. पहिला आहे कार्ल मार्क्स यांचा वर्ग सिद्धांत स्पष्ट करा. आता कार्ल मार्क्स यांचा वर्ग सिद्धांत स्पष्ट करा, त्याचं उत्तर बघा काय येईल. एकोणाविसाव्या शतकाच्या उत्तरार्धात जर्मनीच्या कार्ल मार्क्स याने वर्ग संघर्षाचा सिद्धांत मांडला. त्याच्या मते इतिहास हा अमूर्त कल्पनांचा नसून जिवंत माणसांचा असतो. दोन, मूलभूत गरजा भागवण्यासाठी उपलब्ध असलेल्या उत्पादन साधनांच्या स्वरूपावर व मालिकावर माणसा माणसांचे नातेसंबंध अवलंबून असतात.
समाजातील सर्व घटकांना ही उत्पादन साधने समप्रमाणात मिळत नाहीत. उत्पादन साधनांच्या या असमान वाटपामुळे समाजाची वर्ग वर्गावर आधारित विषमता विभागणी होऊन वर्ग संघर्ष निर्माण होतो. आणि चौथा आहे, उत्पादन साधने ताब्यात असलेल्या वर्ग अन्य वर्गाचे आर्थिक शोषण करतो. मानवी इतिहास हा अशा वर्ग संघर्षाचा इतिहास आहे. त्याच्यानंतर त्याच्यातला दुसरा प्रश्न आहे आपला, आधुनिक इतिहास लेखन पद्धतीची चार वैशिष्ट्ये कोणती? हे पुस्तकातही तुम्हाला फार इझिली सापडेल. त्याच्यातनं मी बघा काय घेतलेले हे. पहिला मुद्दा न घेता, पहिला मुद्दा म्हणजे त्या अगोदरची जी प्रस्तावना होती ती न घेता मी डायरेक्ट ते मुद्दे तुम्हाला तुमच्यासमोर मांडतोय. बघा, ही पद्धती शास्त्रशुद्ध आहे, तिची सुरुवात योग्य प्रश्नांची मांडणी करण्यापासून होते. दोन, हे प्रश्न मानव केंद्रित असतात, म्हणजेच ते भूतकाळातील विविध मानवी समाजाच्या सदस्यांनी विशिष्ट कालावधीत केलेल्या कृतीसंबंधी असतात. इतिहासात त्या कृतींचा संबंध दैविक घटना किंवा देवदेवतांच्या कथा कहाण्यांशी जोडण्याचा प्रयत्न केला जात नाही. तिसरा आहे, या प्रश्नांच्या इतिहासातील उत्तरांना विश्वासार्ह पुराव्यांचा आधार असतो, त्यामुळे इतिहासाची मांडणी तर्क सुसंगत असते. मानव जातीने भूतकाळात केलेल्या कृतींच्या आधारे मानव जातीच्या वाटचालीचा वेध इतिहासात घेतला जातो. हे चार वैशिष्ट्य आपल्याला अभ्यासायचे होते. त्याच्यानंतर आहे स्त्रीवाद, स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे काय? याच्यामध्ये मी तुम्हाला टोटल आठ मुद्दे सांगितलेले आहे. त्याच्यापैकी तुम्ही तीन चार मुद्दे किंवा पाच मुद्दे जरी लिहिले तरी सुद्धा पुरेसं होणार आहे. बघा, पहिला मुद्दा आहे स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना होय. दुसरा मुद्दा, इतिहासाच्या लेखनात पुरुषवादी दृष्टिकोनाचाच प्रभाव अधिक होता म्हणून त्यावर पुनर्विचार करावा आणि त्यात स्त्रियांचा अंतर्भाव करावा अशी भूमिका फ्रेंच विदुषी सिमॉ द बोवा हिने मांडली. तिसरा आहे, त्यानंतर स्त्रीवादी इतिहास लेखन हा विचार स्वीकारला गेला. चौथा आहे, स्त्रियांशी संबंधित नोकऱ्या, रोजगार, ट्रेड युनियन, स्त्रियांचे कौटुंबिक जीवन, स्त्री संस्था या सर्वांवर सविस्तर संशोधन सुरू झाले. पाचवं, एकोणावीसशे नव्वद नंतर स्त्री हा एक स्वतंत्र सामाजिक वर्ग मानून इतिहास लिहिण्यावर भर दिला जाऊ लागला. या दृष्टिकोनालाच स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणतात. सहावं, स्त्रियांच्या दृष्टिकोनातून इतिहासाची पुनर्रचना स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणून ओळखली जाते. फ्रेंच विद्वान सिमॉन डी ब्युवावर यांच्या लेखनातून स्त्रीवादी मूलतत्वे प्रस्थापित झाली. सात, त्यात इतिहासात महिलांचा समावेश करण्यावर तसेच इतिहासाच्या पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार करण्यावर भर देण्यात आला. आठवं, स्त्रीवादी इतिहास लेखनाने महिलांच्या जीवनातील अनेक पैलूंवर तपशीलवार लक्ष केंद्रित करण्यासाठी ऐतिहासिक संशोधनाचे नेतृत्व केले, जसे की त्यांची नोकरी, कामगार संघटनेतील त्यांची भूमिका, त्यांच्या करण्यासाठी त्यांच्या काम करण्यासाठी काम असणाऱ्या संस्था, त्यांचे कौटुंबिक जीवन इत्यादी. यामुळे एकोणावीसशे नव्वद नंतर महिलांचे चित्रण करण्यात आले. ऐतिहासिक लेखनात एक स्वतंत्र सामाजिक वर्ग म्हणून त्यांना मान्यता त्यावेळेस मिळाली होती. त्याच्यातला चौथा मुद्दा आहे आपला, चौथा प्रश्न आहे लिओपॉल्ड वॉन रँके. आता हा जो मुद्दा आहे तुम्हाला दिसत नसेल कदाचित, हा बघूया आता. लिओपॉल्ड वॉन रँके यांचा इतिहासविषयक दृष्टिकोन स्पष्ट करा. लिओपॉल्ड वॉन रँके यांचा इतिहास लेखन कसे करावे याविषयी मांडलेल्या मतातून त्यांचा इतिहासविषयक दृष्टिकोन स्पष्ट होतो. त्यांच्या मते एक, इतिहासाचे चिकित्सा चिकित्सक पद्धतीने संशोधन व्हावे. दोन, इतिहास लेखन करताना ऐतिहासिक घटनांशी संबंधित सर्व कागदपत्रे व दस्तऐवज यांचा कसून शोध घेणे आवश्यक आहे. या सखोल संशोधनामुळे आपल्याला ऐतिहासिक सत्यापर्यंत पोहोचता येते. तीन, इतिहास लेखनात काल्पनिकता नसावी. चार, जागतिक इतिहासाच्या मांडणीवर भर द्यायला हवा. हे चार मुद्दे आपण इथे याच्यामध्ये पाहिलेले आहे. आता आपण बघणार आहोत की जो प्रश्न आपला राहिलेला आहे त्याच्याबद्दल आपण सगळ्यात बघ पहिल्यांदा बघूया. बघा, चौथा प्रश्न आहे, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. आता ह्याच्यात मी तुम्हाला तोंडी सांगतो. बघा, युरोपातील महत्वाचे विचारवंत, तर पहिला आहे रेने देकार्त, दुसरा आहे जॉर्ज विल्हेम फ्रेडरिक हेगेल, नंतर तिसरा आहे वॉल्टेअर आणि चौथा आहे लिओपॉल्ड वॉन रँके. हे चार नावं तुम्ही इथे लिहू शकता, कोणाचंही नाव तुम्ही कुठेही लिहिलं तरी सुद्धा चालेल. माझ्या मते तुम्हाला हे प्रश्न उत्तरं हे तुमच्या वहीत लिहायला किंवा तुम्हाला पुन्हा पुन्हा ऐकायला हे मदत होऊ शकते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच शेअर करा. Thanks for watching the video.